हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि गुड मॉर्निंग पण, कारण माझी गुड मॉर्निंग झाली होती सकाळच्या अकरा वाजता. सगळ्यांच्या घरच्या आंघोळी झाल्या होत्या, कपडे झाले होते. आम्ही दोघी बहिणी घरी आलो की खूप लोड पडतो आईवरती आणि सगळ्यांवरतीच, कारण आम्ही आलो की इथे काहीच करत नाही. हा बघा रायांश मस्त स्लॅबवर एन्जॉय करतोय. तिकडे बघा सह्याद्री मामासोबत आहे. आम्ही काहीतरी नवीन काम करतोय, त्यासाठीच इथे आळंदीला आलेलो आहोत. हे बघा खाली माझे मिस्टर आणि माझा छोटा भाऊ, हे दोघं पण रिक्षा रिपेअर करायच्या कामात बिझी आहेत. आणि हा बघा माझ्या आईच्या घराचा व्ह्यू, खूप छान व्ह्यू आहे. एकदम गावाकडचा फील येतो इथे. कोणाचं ओळखीचं शहर असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण काहीतरी छोटासा प्रयत्न करते जे आयुष्यामध्ये मोठा होऊ शकतो. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं माझं आयुष्यही बदलू शकतं. आणि ही बघा दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. सह्याद्री मामीला मदत करते. शनिवार असल्यामुळे सकाळीच लवकर मुलं शाळेत गेली होती आणि लवकर वापसही आली होती. ही चालली होती संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि मी आणि माझी बहीण चाललो होतो बाहेर मार्केटमधून. एक रेसिपी कर करायची होती, त्यामुळे मार्केटमधून काही सामान आणण्यासाठी आम्ही निघालो होतो. पण ती रेसिपी काय आम्ही आज केली नाही, सामान आणून ठेवलं, बघू उद्या जमतंय का. आणि हे बघा रायांशचं तर मी बाहेर चालली की तो पहिला तयार असतो, त्याला घरी बसायचंच नसतं. त्याला चुकून जरी निघाले तरी त्याला कळतं की आई बाहेर चालले, तो आमच्या पुढे आहे. त्याला बोलते मी घरी जातो, नाही ऐकायचंच नाही, त्याला यायचंच आहे सोबत. तर चला घेऊन जाऊ त्याला पण बाहेर. बाहेर जाऊन येतो आणि सामानही आणलं आम्ही. मग काय संध्याकाळी चिल्लर पार्टीची सगळ्यांची मस्ती. हा आहे माझ्या मोठ्या दादाचा मुलगा यश. मी सगळ्यांशी तुमची ओळख करून देईल. त्याचा आणि सह्याद्रीचं एक वेगळंच नातं आहे. ते दोघं एकमेकांना खूप असं केअरिंगनी वागतात, कारण तो सह्याद्रीला खूप छान सांभाळतो, कारण की मी त्याला लहानपणी सांभाळलेलं आहे. त्याचंच हा काय म्हणतात ते परतफेड करतं का काय माहिती, पण खूप छान सांभाळतो सह्याद्रीला. मी त्याच्याच भरोश्यावर बाहेर एक एक अर्धा तास बाहेर जाऊ शकते इकडे आले तर. आणि सगळेच लहान आहेत, म्हणजे आम्ही चौघंजण आहोत, आमच्या चौघाचे दोन दोन मुलं, म्हणजेच आठ मुलं आहेत सध्या घरी. आणि खूप मग दंगा मस्ती चालूच असते. त्यातल्या त्यात आम्ही मोठे काही कमीच नाही, त्यात आमचा मोठा दादा, त्याला ह्या मुलांशिवाय करमत नाही. तो आम्ही आलो की तो घराच्या बाहेर अजिबातच जात नाही. तसं तर आम्ही सारखंच येतो, आठ दिवसाला पंधरा दिवसाला, शक्यतो आम्ही इकडेच असतो. तो पण म्हणतो मोठी बहीण आली की झालं.
आमची सगळ्यांची मस्ती एकूण मस्ती चालत असते. त्यातल्या त्यात आ आई बसली की मग बास सगळे तिच्या अवतीभोवती बसलेले असतात. मोठा दादा बघा कसा सगळ्यांना हसवतो. छोट्या बहिणीला तो चिडवत असतो, ती अशी आहे ती तशी आहे, त्याचं चालूच असतं. त्यातल्या त्यात आमची बहीण बास, तिला तर काय निमित्त पाहिजे, कारण ती आलेली आहे ना सध्या राहायला आईकडे, त्यामुळे ती एक एक गोष्ट त्याला सांगते आणि त्याच्यावर तो छोट्या बहिणीला बोलतोय. राया बघा कसा मस्ती करतोय. आणि सह्याद्री मामा लाडका आहे, त्याच्यामुळे तो त्याच्यापाशीच असते कंटिन्युअसली. तो आला की बस तिला कोणी लागत. तो आणि मोठ मोठ्या दादाचा मुलगा यश, हे दोघंच तिला पाहिजे असतात. माहेरी आलं की विशेष काही होत नाही, पण आराम हा विशेष म्हणजे सगळ्यात विशेष असतो. त्यामुळे माहेरी कधी कोणाला नाही यावं वाटत. ते बघा आई हसून हसून परेशान आहे. नंतर काय दादाने लावली गाणे, गाणे म्हणण्यापेक्षा कीर्तन लावलं सगळ्यांना आणि सगळेजण भजन करायला लागले. भजन कमी, सगळ्यांचा डान्सच जास्त होता. सह्याद्री आणि आदिश्री, हिचं नाव आदिश्री, ही माझ्या बहिणीची छोटी मुलगी. ह्या दोघीचं तर फारच मामाशी एक नातं वेगळंच आहे. दोघीही मामाशी म्हणजे खूपच अशा जोडलेल्या आहेत की तो तो नसला की त्या अशा एकदम शांत असतात आणि तो असला की एकही जण त्याला सोडत नाही, दोघीही त्याच्याजवळ असतात. हे बघा, हा जो फुगडी खेळतोय तो छोट्या दादाचा छोटा मुलगा आहे आणि हा ही मुलगी आहे जी रायासोबत खेळते ती बहिणीची मोठी मुलगी आहे. मी सगळ्यांची सविस्तर तुम्हाला ओळख करून देईल. त्यामुळे बघा या दोघा तिघांची सगळ्यांचीच कशी मस्ती चालू आहे. सह्याद्री बघा कशी डान्स करते, मस्ती करते. तिला त्या त्यांची कोणाचीच भीती वाटत नाही आहे. ती त्यांच्या मोठ्यांमध्ये जाऊनसुद्धा खेळत बसते. माहेरी आलं की हे एवढं आराम असतोच, त्यामुळं कधीतरी असं माहेरी जायचं म्हटलं की कधीच नको असं होत नाही. सारखं आपलं माहेर या यावंसं वाटतं, ते हेच कारण. कारण मुलांपासून थोडासा ब्रेक भेटतो, सगळे सांभाळतात, सगळे आपल्याही लाड करतात आणि त्यातल्या त्यात मुलंही खुश होतात, कारण घरात दोघंच असतात. बाहेर कुठं जायचं म्हटलं की मग ते थोड्या वेळापूर्वी जाणं, परत घरी येणं, तसं इथे नाही. इथे आलं की सकाळपासून जी मस्ती सुरू होते ती संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत मस्ती सुरूच असते.
भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण एक मराठी मुलगी आपला खूप प्रामाणिक प्रयत्न करत आहे पुढे जाण्यासाठी. सो तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.